दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
चौत्रा पुणे नाका तरुण मंडळाचे कार्यकर्ते सतीश शिंदे हे पुणे नाका येथील दगडी पुलावरून रिक्षासह वाहून गेल्याप्रकरणी शिवसेनेचे नेते पुरुषोत्तम बर्डे यांनी मंगळवारी प्रचंड आक्रमक होत पुणे नाका परिसरातील सुमारे 300 नागरिकांना घेऊन पुरुषोत्तम बर्डे यांनी फौजदार चावडी पोलीस ठाणं गाठलं. या प्रकरणी महापालिकेचे अधिकारी आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर तसंच पूल तोडणाऱ्या कंत्राटदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली. 4 दिवसापूर्वी झालेल्या प्रचंड पावसामुळे जुना पुणे नाक्यावरून गणेशनगर मडकी वस्तीकडे जाणाऱ्या जुन्या पुलावरून जाताना सतीश शिंदे हा रिक्षाचालक रिक्षासह वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. सोलापूर महानगरपालिकेचे नाहरकत प्रमाणपत्र आणि सोलापूर शहर वाहतूक शाखेची पूर्व परवानगी नसताना कंत्राटदारानं येथील पूल पाडला आहे. तसंच या रस्त्यावर कोणतंही बॅरिगेटिंग न केल्यामुळं अंधारात रिक्षा चालकाला तुटलेला पूल न दिसल्यामुळं रिक्षा पाण्याच्या प्रचंड प्रवाहामध्ये पडून रिक्षासह सतीश शिंदे वाहून गेले. या संपूर्ण घटनेला सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि संबंधित कंत्राटदार जबाबदार आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कलम 302 प्रमाणे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी पुरुषोत्तम बर्डे यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी पुरुषोत्तम बर्डे, सुरेश जगताप, अमर चौगुले, आशुतोष बर्डे, राजू अलुरे, अमोल झाडगे, किरण पवार, विनय ढेपे, आनंद भंवर, राजकुमार माने, गायत्री सतीश शिंदे, भारती शिंदे, सलीम सय्यद, वंदना माने, सुनीता माने, दैवशीला मोरे, सलीमा सय्यद, सुनील शिंदे आदींसह चौत्रा पुणा नाका तरुण मंडळाचे पदाधिकारी, जुना पुणे नाका, वारद फार्म, गणेशनगर, हांडे प्लॉट, माशाळवस्ती परिसरातील असंख्य महिलांसह नागरिक उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.